हारेवाडी ते महालक्ष्मी मंदिर मानकेश्वर डांबरीकरण रस्त्याचे भूमिपूजन. मेहकर सीमा भागातील भालकी तालुक्यातील आळवाई ग्रामपंचायतमधील हारेवाडी ते महालक्ष्मी मंदिर मानकेश्वर डांबरीकरण रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. उपस्थित बिदर खासदार श्री सागर ईश्वर खंड्रे, आळवाई ग्रामपंचायत अध्यक्ष कासार, माजी तालुका पंचायत माजी उपाध्यक्ष मारुती मगर, ग्रामपंचायत सदस्य गणपतपुरे, माजी ग्रामपंचायत सदस्य गुंडप्पा गंदगे, भालकी तालुका युवा नेते प्रवीण हनुम शेट्टी, युवा नेते शरद गंदगे, सायगाव ग्रामपंचायत अध्यक्ष सतीश निंबाळकर, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष प्रवीण स्वामी, आळवाई ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य यांच्या वतीने खासदार सागर ईश्वर खंड्रे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. आळवाई मुस्लिम युवा मित्र मंडळातर्फे खासदार यांचा सत्कार करण्यात आला. तुगाव हा ग्रामपंचायत सदस्य यांनी खासदारांचा सत्कार केला. सायगाव शाळा सुधारणा समिती अध्यक्ष राजकुमार बेलुरे यांनी खासदार यांचा सत्कार केला. उपस्थित सुधीर स्वामी महाराज, पत्रकार दत्तात्रय स्वामी, खालिद पटेल, गोपाळ सूर्यवंशी, पांडुरंग गायकवाड, सुभाष लांडगे, माधव महाराज, शिवाराम चिरे, संतोष गंदगे, सुग्रीव कासार यांनी सूत्रसंचालन केले. प्रास्ताविक भाषण राजप्पा गंदगे यांनी केले. गणपतपुरे यांनी स्वागत भाषण केले. मारुती मगर यांनी आपल्या भाषणात खासदार सागर ईश्वर खंड्रे यांना लहान वयात 26व्या वर्षी खासदार झाले, तर ज्ञानेश्वरांनी 18व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली याची उपमा दिली. खासदार सागर ईश्वर खंड्रे यांनी आपल्या गावात माझे वडिलांनी आपल्याला दिलेले वचन आज पूर्ण केले, आपल्या भागाचा आणखी विकास करण्याचा प्रयत्न करीत आहे, असे यावेळी नमूद केले. मेहकर दत्तात्रय स्वामीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Mehkar.
Thanks for watching Ekmat Digital.